कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न, मुलांच्या डब्याला किंवा रोजच्या नाश्त्याला काय बरं बनवायचं, तर या सगळ्या आयांसाठी आज मी रोजच्या वापरातल्या कच्च्या तांदळापासून एकदम जाळीदार, लुसलुशीत आणि झटपट होणारा एक नाश्त्याचा प्रकार घेऊन आलेली आहे. अगदी घरगुती साहित्यात बनवायला झटपट, जाळीदार, अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा एका बाउलमध्ये इथे आपण मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ इथे घेऊ शकता, फक्त लक्षात ठेवा तांदूळ जुना असावा. रेशनिंगचा घेतला तरी सुद्धा चालू शकेल, म्हणजे तुमचा हा नाश्ता मस्त जाळीदार तयार होईल. दोन ते तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ आपण इथे धुवून घेतलेला आहे. धुवून घेतलेल्या तांदळामध्ये भरपूर साधं पाणी घालायचे आणि अर्धा तासासाठी आपल्याला हे तांदूळ झाकून ठेवायचे आहेत. हवा असेल तर रात्रभर सुद्धा तुम्ही हे तांदूळ भिजत ठेवू शकता, म्हणजे सकाळी तांदूळ तुम्हाला तयार मिळेल. किंवा तुमच्याकडे वेळ नसेल, पटकन हवं असेल तर यामध्ये कोमट पाणी घाला की अगदी पंधरा ते वीस मिनिटात तुमचा तांदूळ भिजून तयार होईल. आपल्याकडे वेळ होता म्हणून आपण अर्धा तासासाठी पाण्यामध्ये तांदूळ भिजत ठेवलेला होता. तांदूळ भिजल्यानंतर संपूर्ण पाणी त्यातलं काढून टाकायचंय आणि फक्त तांदूळ निथळून घेतलेला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. लक्षात असू द्या, हा तांदूळ वाटत असताना अजिबात यामध्ये पाणी घालायचं नाही, इतकं लक्षात ठेवायचं आहे. ज्या कपने एक कप तांदूळ घेतला ना, अगदी त्याच कपने अर्धा कप आपल्याला इथे घट्ट दही घ्यायचं आहे. पाण्याचा अंश यामध्ये सुद्धा कमी असावा. सोबतच एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक हिरवी मिरची आपण तुकड्यांमध्ये घेतलेली आहे. अजिबात पाणी न घालता मिक्सरला हे जमेल तितकं बारीक आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता असं हे छान फाईन आपण दळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर दही वापरायचं नसेल तर पुढे पर्याय सुद्धा मी तुम्हाला सुचवलेला आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर असं हे पीठ आपण मस्त फाईन करून घेतलेलं आहे. असं पीठ तयार झाल्यानंतर ज्या कपने तांदूळ आणि दही मोजून घेतलेलं होतं ना, अगदी त्याच कपने पाव कप आपण इथे रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा घेऊ शकता. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस आपण छान फेटून घेणार आहोत, अशी छान एकजीव होईपर्यंत. सुरुवातीला थोडंसं तुम्हाला इथे सैलसर जरी दिसत असेल तर याला आपण आता झाकून ठेवणार आहोत, म्हणजे रवा हवं तितकं पाणी शोषून घेईल आणि तुमचं पीठ चांगलं घट्ट व्हायला मदत होईल. तर हे पीठ आपण आता झाकून ठेवणार आहोत साधारणतः एक पाच सहा मिनिटासाठी. तोवर इथे ओल्या नारळाची अगदी झटपट चटणी कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा कप आपण इथे ओल्या नारळाची कापं घेतलेली आहेत. ओलं खोबरं घरामध्ये नसेल तर सुकं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनट अर्धा कप तुम्ही इथे घेऊ शकता. सारख्याच कपने अर्धा कप आपण इथे भाजलेली डाळवं घेतली. तुम्ही भाजलेले शेंगदाणे सुद्धा इथे वापरू शकता.
एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं आणि दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता इथे आपण दोन चमचे दही घेणार आहोत. तुमच्याकडे दही नसेल तर चिंच थोडंसं घातलं तरी सुद्धा तुम्हाला इथे चालू शकेल. सोबतच चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे मीठ घालू शकता. सोबतच गरजेपुरतं पाणी घालणार आहोत आणि जमेल तितकी बारीक चटणी किंवा बारीक पेस्ट आपण याची करून घेतलेली आहे. बघू शकता अशी ही छान बारीक झालेली आहे. हवं असेल तर अशीच खाऊ शकता. आपण याला मस्त फोडणी देणार आहोत, म्हणजे आणखीन ही छान चविष्ट लागेल. फोडणी देण्यासाठी फोडणी पात्रात आपण इथे एक मोठी पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. छान कडकडीत तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुलल्याशिवाय अजिबात बाकीची जिन्नस घालायची नाही. मोहरी छान फुलली की अर्धा चमचा आपण इथे उडीद डाळ घातलेली आहे. उडीद डाळसुद्धा मस्त लालसर झाली की एक दहा बारा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि अगदी पाव चमचा आपण इथे हिंग घातलेला आहे. सगळी फोडणी आपण व्यवस्थित न करपता छान परतून घेणार आहोत. गॅस बंद करणार आहोत. फोडणी करताना फक्त ती करपू नये याची काळजी घेत आपल्याला ही फोडणी तयार करायची आहे. तयार फोडणी लगेचच आपण ह्या दोन बॅचमध्ये घालणार आहोत. थोडीशी चटणीला आणि थोडीशी उरलेली पिठाला घालणार आहोत. मग एका फोडणीमध्ये दोघांचं काम आपण इथे करून घेतलेलं आहे. असं यामध्ये थोडीशी फोडणी घातली की तुमच्या पदार्थाला की नाश्त्याला चव अगदी छान येते. तसं छान एकजीव आपण करून घेतलेलं आहे. तर अशी ही चटणी तयार झालेली आहे, असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता फायनली आपण जाळीदार नाश्ता बनवायला आता सुरुवात करणार आहोत. दुसरीकडे गॅसवर एक स्टीमर गरम करत ठेवलेला आहे. स्टीमरमध्ये एक तांब्याभर आपण पाणी घेतलेलं आहे. पाण्याला पटकन उकळी येण्यासाठी याला झाकण लावणार आहोत आणि मोठ्या आचेवर पाण्याला छान उकळी आणणार आहोत. कारण आजचा हा तांदूळाचा नाश्ता आज आपण वाफवून घेणार आहोत, अगदी हलका फुलका आणि जाळीदार असा. पीठ झाकून ठेवून साधारणतः सात आठ मिनिटं झालेली आहेत. मस्त घट्ट थोडंसं झालेलं आहे. रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतलेलं आहे. ज्या आयत्या वेळेस तुम्हाला नाश्ता करायचा आहे त्या आयत्या वेळेस अर्धा चमचा इनो फूड सॉल्ट किंवा खाण्याचा अर्धा चमचा सोडा घाला. चमचाभर पाणी घालून छान एकजीव करून घेतले म्हणजे पीठ तुमचं हलकं फुलकं होईल, म्हणजे नाश्तासुद्धा मस्त हलका फुलका तयार होईल. तुम्हाला जर या पिठामध्ये दही किंवा सोडा घालायचं नसेल तर फक्त पाव कप पाणी घालायचं आहे, पीठ थोडंसं घट्ट करायचं आहे आणि रात्रभर तुम्हाला हे फुलत ठेवायचं आहे, म्हणजे छान फर्मेंट होईल. सोडा किंवा दहीची अजिबात गरज लागत नाही, म्हणजे तसं सुद्धा तुम्ही हे करू शकता. आपण लगेचच करणार आहोत. त्यासाठी स्टीमरमध्ये अशा प्लेटसुद्धा उपलब्ध आहेत. त्याला थोडंसं तेल लावून घेणार आहोत. अगदी दोन थेंब आपण तेल घातलेलं आहे, चांगलं पसरून घेणार आहोत. माझ्याकडे स्टीमर आहे, स्टीमरमध्ये अशा प्लेटसुद्धा असतात. तुमच्याकडे स्टीमर नसेल तर एखाद्या टोपामध्ये कढईमध्ये तळायला पाणी ठेवा, झाकण लावून उकळी घ्या आणि घरातल्या एखाद्या ताटावर असं थोडंसं तेल लावून असं हे पीठ तुम्ही यावर घालू शकता. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. तर असं हे सगळं पीठ तयार केलेलं ताटावर काढून घेतलेलं आहे. दुसरीकडे स्टीमरमध्ये जे पाणी उकळत ठेवलेलं होतं ना, त्याला छान वाफसुद्धा आलेली आहे. असं मस्त पाणी गरम झालं पाहिजे आणि त्यावर असं हे ताट आपल्याला ठेवायचं आहे. झाकण लावायचं आणि मोठ्या आचेवर एक दहा ते बारा मिनिटं आपण याला छान वाफवून घेणार आहोत. तुम्ही कढई किंवा टोपामध्ये जरी करत असाल तरी बनवण्याची पद्धत अगदी सेमच आहे.
आता मोठ्या आचेवर दहा मिनिटं आपण याला चांगलं वाफवून घेणार आहोत. तर साधारणतः इथे बारा मिनिटं झालेली आहेत. मस्त हे स्टीम झालेलं आहे. जरी स्टीम झालं, बारा मिनिटं झाली तरी पटकन झाकण उघडून बघायचं नाही. पाच मिनिटं असंच झाकण ठेवून दिलेलं आहे आणि पाच मिनिटांनंतर आपण हे उघडून बघितलेलं आहे. बघू शकता छान फुललेलं आहे. आता हे शिजलंय की नाही हे बघण्यासाठी सुरी किंवा चमचा असा मध्ये घातला की अजिबात ओलसर दिसत नाही, म्हणजे हे छान शिजून तयार झालेलं आहे. प्लेट खाली काढून घेणार आहोत आणि आणखीन एक दहा मिनटं आपण याला थोडंसं थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर पटकन तुम्हाला हे छान कापता येतं आणि याला छान जाळीसुद्धा सुटते. तर साधारणतः इथे पाच मिनिटांनंतर आपण याची कापं करून घेणार आहोत. तुम्हाला चौकोनी तुमच्या आवडीनुसार तुम्ही याची कापं करून घेऊ शकता. आपण सिम्पली असे हे त्रिकोणी त्रिकोणी कापं करून घेणार आहोत. तर रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं तुम्हाला सुद्धा प्रश्न पडत असेल तर रोजच्या वापरातल्या तांदळापासून हा झटपट जाळीदार आणि लुसलुशीत नाश्ता तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. मस्त याला छान जाळी सुटलेली आहे. घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक तीन ते चार जणांना पोटभर नाश्ता आपला तयार झालेला आहे. असा नाश्ता तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. दिसायला सुंदर दिसावं म्हणून थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरलेली आहे, म्हणजे दिसायलाही अगदी छान दिसतं. तर खूप जास्त पौष्टिक, जाळीदार आणि झटपट होणारा हा नाश्त्याचा प्रकार तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. भरपूर टिप्स आणि माहितीसह रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.